नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
राज गॅंग वर पोलिसांचा करडी दणका, एकोणीस जणांना कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपारी. पेठवडगाव व परिसरात दहशत निर्माण करणारा राज गँग या कुख्यात संघटित टोळीविरुद्ध पोलिसांनी मोठी कारवाई करत टोळी प्रमुखासह एकोणीस गुन्हेगारांना कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार केले आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी गुन्हेगारीचे समूळ उच्चाटन करण्यासाठी ही धडक कारवाई केली आहे. पेठवडगाव परिसरातील अवैध कारवायांमध्ये सक्रिय असलेल्या राजवर्धन बाबासाहेब पाटील टोळीप्रमुख व त्याच्या साथीदारांविरुद्ध वडगाव पोलीस ठाण्यात हद्दपारीचा प्रस्ताव सादर केला होता. चौकशीअंती उपविभागीय पोलीस अधिकारी, गडहिंग्लज विभाग यांनी दिलेल्या अहवालावरून पोलीस अधीक्षक तथा हद्दपारी प्रतिनिधींनी दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी एकोणीस जणांविरुद्ध हद्दपारीचे आदेश जारी केले. या आदेशानुसार राज पाटीलसह शुभम शिंदे, प्रभाकर कुरणे, विकास अवघडे, प्रसाद सुतार, ओमकार लोहार, शुभम यादव व दीपक भोसले या आठ जणांवर प्रत्यक्ष हद्दपारीचा अंमलबजावणी करण्यात आली आहे. उर्वरित तेरा जणांवर कारवाई सुरू आहे. ही टोळी विविध गंभीर गुन्ह्यात सामील असून स्थानिकांमध्ये दहशत निर्माण होती. ही कारवाई जिल्ह्यातील सार्वजनिक सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची ठरली आहे. कोणीही या गुन्हेगारांना जिल्ह्यात दिसल्यास तात्काळ पोलीस नियंत्रण कक्ष झिरो दोनशे एकतीस दोन सहासष्ट तेवीस तेहतीस वर संपर्क साधावा, असे आवाहन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी केले आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.